लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे वणीमधून. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे यवतमाळ जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते, शेतकरी, कामगारांचे आवाज असलेले व त्यांच्यासाठी सातत्याने आंदोलन करणारे कॉम्रेड शंकरराव दानव यांचा मृत्यूशी असलेला संघर्ष अखेर संपला. आज पहाटे सहा वाजता मृत्यूने त्यांना कवटाळले, ते आपल्यातून निघून गेले. कॉम्रेड शंकरराव यांना दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी हृदयविकाराचा तीव्र झटका आला होता. त्यांच्यावर चंद्रपूर येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. चार दिवस त्यांचा मृत्यूशी झुंज दिली होती. अखेर ही झुंज संपली. त्यांच्या अवेळी निघून जाण्याने पक्ष व कार्यकर्त्यांवर खूप मोठी कुऱ्हाड कोसळली आहे. कॉम्रेड शंकरराव दानव हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे यवतमाळ जिल्ह्यातील संस्थापक सदस्य होते. यवतमाळ जिल्ह्यात कम्युनिस्ट पक्षाचा पाया रोवण्यात त्यांचा अगदी महत्त्वाचा वाटा होता. जनतेचा प्रत्येक समस्येशी असलेल्या संघटना त्यांनी उभारल्या होत्या व त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते वयाच्या पंधराव्या वर्षी आज शेवटच्या घटकापर्यंत कार्यरत होते. दवाखान्यात त्यांची शस्त्रक्रिया झाल्यावर त्यांनी ताबडतोब मला येथून घेऊन चला, मला यवतमाळला जायचे आहे, तिथे महिलांचा संघर्ष सुरू आहे, मला तिथे जायचे आहे असे त्यांचे वाक्य होते. परंतु नियतीला ते मंजूर नव्हते. त्यांना पुन्हा एकदा झटका आला, ते कोमात गेले. त्यानंतर ते कोमातून परत आलेच नाहीत. कॉम्रेड शंकरराव दानव यांनी विद्यार्थी, युवक, महिला, शेतकरी, शेतमजूर, रिक्षाचालक, फेरी, कोळसा कामगार, नगर परिषद कर्मचारी, जिनिंग प्रेस कामगार, चुनाभट्टी कामगार, चुना दगड कामगार, आशा व गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका अशा कितीतरी संघटना बांधून सर्वांना न्याय देण्यासाठी सातत्याने संघर्ष केला. त्यांनी अनेक दीर्घ लढे करून पीडितांना न्याय मिळवून दिला. यवतमाळ जिल्ह्यातील वनजमीन कसणाऱ्यांना त्यांना हक्काची जमीन मिळवून दिली, तर अनेकांना ती मिळवून देण्यासाठी आजही त्यांचा संघर्ष सुरू होता. कॉम्रेड शंकरराव यांचा जन्म एकोणीसशे अठ्ठेचाळीसला एका गरीब कुटुंबात झाला. त्यांची संपूर्ण हयात गरिबीत गेली. पक्ष व जनतेच्या कार्यात ते एवढे गुंग असायचे की सायंकाळी त्यांचा घरी स्वयंपाक शिजेल की नाही ह्याची सुद्धा शाश्वती नसायची. मोठ्या कठीण अवस्थेत त्यांचा परिवार जगत होता. शेवटी फार कमी वयात त्यांचा मोठा मुलगा राहुलने परिवाराची जिम्मेदारी निभावली. परंतु कॉम्रेड शंकरराव हे सातत्याने खेड्यापाड्यात पायदळी तर कधी सायकलने फिरत राहिले. दलित, आदिवासी, शेतमजूर ह्यांचे संघटन बांधत राहिले. त्यांचा संघर्ष सुरूच त्यांनी ठेवला. कॉम्रेड शंकरराव हे कम्युनिस्ट पक्षाचे मोठे नेते, ज्यामध्ये comrade A B Bardhan, Vasudev Acharya, B T Randive, Vrinda Karad, doctor Ashok Dhawale अशा कितीतरी नेत्यांसमवेत खांद्याला खांदा लावून काम करीत राहिले. ते अनेक आघाड्यांवर काम करीत असल्याने त्यांना सगळीकडे बहुमान होता. त्यांच्याकडे संघर्षाचा प्रचंड अनुभव असल्याने त्यांना सर्वच ठिकाणी ऐकून घेतले जात होते. अशा ह्या पुढाऱ्यांचे ऐनवेळी एकाकी निघून जाणे पक्ष, जन आघाडी व कार्यकर्त्यांना खूप मोठी हानी झालेली आहे. त्यांच्या जाण्याने एक फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील कार्यकर्ते पोरके झाले आहेत, एवढे मात्र नक्की.
अमर रहे कॉम्रेड शंकरराव दानव, अमर रहे. आवाज दो, आवाज दो, आवाज दो.
दानव को लाल सलाम. कॉम्रेड शंकरराव दानव अमर रहे. कॉम्रेड शंकरराव दानव अमर रहे. लाल बोटा जिंदाबाद. कॉम्रेड शंकरराव दानव अमर रहे. कॉम्रेड शंकरराव दानव को लाल सलाम.
करेंगे, हम करेंगे, हम करेंगे. दानव का अधूरा काम पूरा कौन करेंगे? हम करेंगे, हम करेंगे. दानव को लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. दानव को लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. दानव को लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम.
दानव को लाल सलाम. कॉम्रेड दानव को लाल सलाम. कॉम्रेड दानव को लाल सलाम. कामगार के नेताओं का स्वप्न कौन पूरा करेगा?
नेत्याला लाल सलाम. संघटित असंघटित कामगारांच्या नेत्याला लाल सलाम. संघटित असंघटित कामगारांच्या नेत्याला लाल सलाम. कॉम्रेड शंकरराव दानव को लाल सलाम. कॉम्रेड शंकरराव दानव अमर रहे. कॉम्रेड शंकरराव दानव अमर रहे. कॉम्रेड शंकरराव दानव अमर रहे.
कॉम्रेड शंकरराव दानव को लाल सलाम. कॉम्रेड शंकरराव दानव को लाल सलाम. कॉम्रेड शंकरराव दानव अमर रहे. कॉम्रेड शंकरराव दानव अमर रहे.
लाल बोटा, लाल बोटा. महाराष्ट्र राज्य किसान सभा, महाराष्ट्र राज्य किसान सभा. कॉम्रेड शंकरराव दानवला लाल सलाम. कॉम्रेड शंकरराव दानवला लाल सलाम. कॉम्रेड शंकरराव दानवला लाल सलाम. जिंदाबाद.
महाराष्ट्राच्या
रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्रासाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.